राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणीनं, चला मी आज तुम्हाला पुरणपोळी दाखवते. इथे मी डाळ घेतली बघा धुवून. इकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं आधीच. पाणी गरम करायला ठेवायचं, गार पाण्यात नाही टाकायची डाळ. पाणी उकळून गेलं होतं माझं, गरम झालं होतं. आता मी त्याच्यात डाळ न धुवून टाकली आहे. अशी मस्त पुरणपोळी चवदार कशी करतात ते मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यामध्ये मी काल ना खूप घाईघाई स्वयंपाक केलेला आहे, कारण ना पाहुणे पण आले होते ना, त्याच्यामुळं ना तरी पण एकदम छान पुरणपोळी झालेली आहे. आता याच्यात आपण ना डाळ टाकली धुवून छान. आता हे आपण शिजून घेणार डाळ मस्त. पाट्या वरट्या वाटलेलं पुरण, त्याची पोळी काहीतरी वेगळीच झालेली, खूप छान चवदार. आता हे झाले, इथं कुकर लावले मी, डाळ शिजवायला टाकलेली. आपली डाळ शिजून झाली. अशी डाळ शिजून घ्यायची. आता मी इथं निवायला ठेवली आहे. निवायला म्हणजे गार करायला ठेवलं आहे पुरण, ते डाळ शिजून घेतलेली. हां, अशी ना आता गार होऊ द्यायची, पूर्ण एकदम गार होऊ द्यायची. कारण ना आपण गरम गरममध्ये गूळ किंवा साखर टाकली ना तर त्याचा पाक ना खूपच जास्त होऊन जातं आणि मग पुन्हा ना आपल्याला गरम करायला खूप वेळ लागतं. पुरण डबल वाटून घेतल्यावर गरम परतून घ्यायला ना खूप वेळ लागतं. आता हे झाले, इथं एकदम थंडगार झाली माझी डाळ. आता याच्यातनं मी ना थोडंसं मीठ टाकलं आहे, मीठ टाकायचं थोडंसं. आता मी इथं नंतर ना काय इलायची, सुंठ पावडर आणि त्याच्यामध्ये जायफळ पावडर ही मिक्स ह्याच्यात खलबत्त्यात कुटून घेतली मी छान, ती टाकली. आता ह्याच्यात साखर टाकली. काय करायचं, इलायची पावडर घायला घरीच हे करून घ्यायची, कुटून घ्यायची छान, जायफळ आणि सुंठ पावडर, इतक्या पोळ्या छान होत्या आता. आता हे कुटून घेतलं, माझं झालं कालून झालं. आता मी ना पाट्यावर वाटून घेते. तुम्ही पाट्यावर वाटून घ्या. पाट्यावर आता राहिलेच नाही, आता पुरण पात्र चाळण्या आणि हेच निघालेले, तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करून घ्या. मी तेवढ्याकरता आता पूर्वीचं म्हणजे पूर्वीची परंपरा मी चालू केली, पाट्यावर सगळं काही करून घेते. मला माझ्या दुकानावर एक गिऱ्हाईकानं पण सांगितलं, पाटावराटा खूप आवडला म्हणे मला तुमचा, तर मला असा पाटावराटा आणून द्या. म्हटलं ठीक आहे. आता हे बघा, आपण पुरण परतून घेतलं, मी परतवलेलं दाखवलं नाही तुम्हाला, पण मी छान असं वाटल्याच्या नंतर परतून घेतलं पुरण. ते असा गोळा झालेला आहे पुरणाचा, मी दाखवला याच्या अगोदर, पोळी लाटायच्या अगोदर. आता नाही अशानं पोळ्या दोन लाटून घ्यायच्या, थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला ते पुरणाचा गोळा असा छान भरायचा. इतक्या पोळ्या छान झाल्या आणि चवदार खूप झाल्या. चवीला महत्त्व राहतं, चवदार चविष्ट कसं होईल ना त्याचा विचार करायचा. हां, असं आता मी गोळा करून घेतला. हे पुरण पाट्यावर वाटलेलं आहे ना, काहीतरी खूपच छान पोळ्या झाल्या. तर अशा असं करून घ्या.
आणि मैत्रिणीनं, मला ना शॉपमुळं ना काहीच जमत नाही, दुर्लक्ष होऊन जातं माझं इकडं रेसिपीकडं, तरी पण मी करायचा खूप प्रयत्न करते. मला ना शॉप पण बघावं लागतं. तर तुम्ही ना माझी रेसिपी जर आवडली, बघा हे आता मी असं करून घेते. रेसिपी जर आवडली सबस्क्राईब करा, लाईक करा, मला कमेंट करा. कालचा कार्यक्रम कसा झाला आमचा ते पण मला कमेंट करून सांगा, कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेला. हे बघा, हे असं लाटून घ्यायचं छान. झाली बघा आता आपली इथं लाटून छान अशी, आणि अशी लाटून घ्या एकसारखी. हां, पुरण थोडं जाड जाड झालेलं आहे आणि चवदार लागतं असं थोडं जाड जाड. आणि आपण बारीक करून घेतलं का ते चिकन चिकन सर पोळ्यांना चिटकून जातं. आता इकडं ना तवा ठेवलेला आहे, तवा गरम झाला. आता मी वरीनं तूप टाकते तव्यावर. हे बघा, हे तुपात तूप लावून करते ना पोळ्या, ते तूप लावले. आता ह्याच्यावर आपल्याला टाकायची आहे पोळी. हां, असं मला ना शॉपवर एका गिऱ्हाईकाने सांगितलं तुमचा पाटावराटा खूप आवडला आहे, तर मला पण असा पाटावरवाटा भेटेल का, आणून द्याल का? म्हटलं बरं चालेल ठीक आहे. मी ना नाशिकवरून आणलेला आहे ते पाटावरवाटा. जर कोणाला लागत असेल ना असा पाटावरवाटा तर मला ना कमेंटमध्ये सांगा, मी घेऊन येईल तुमच्याकरता पाटावरवाटा. मला एका गिऱ्हाईकाने सांगितलं आहे, कमेंट केली नाही पण मग मला दुकानावर सांगितलं गिऱ्हाईक समोर आली ती एक बाई, तिला लागते तर हां अशी बोलता. आता हे तूप लावून घेतलं आपण वरून. अशा पुरणपोळ्या करून घ्या. मी खूप घाईघाईमध्ये केलेल्या आहे पुरणपोळ्या. हे हे असं छान, कारण हे पीठ मी आज घेतलं होतं ना पीठ, तर ते ना असं जास्त बारीक गाळून घेतलेलं नाही आहे वडणीनं किंवा कपड्यानं, हे चाळणीनंच गाळून घेतलेले. वडणीनं किंवा कपड्यानं चाळून घेतलं असं तर अजून भारी पोळ्या आल्या असत्या. हे असं मला एका गिऱ्हाईकानं सांगितलं होतं मला पुरणपोळी दाखवा तुमची कशी राहते तर, पण ते दुकानावर सांगितलं होतं. म्हटलं काही जर आवडलं तर कमेंटमध्ये करून सांगायचं, कारण दुसऱ्यांना पण कळतं, दुसऱ्या बायांना पण बघणारे माझे आहेत ना यूट्यूबर, त्यांनासुद्धा. आता ती म्हणे चालेल ठीक आहे. अशा पोळ्या करून घ्या तुम्ही, खूप छान. याच्यामध्ये थोडं मीठ, जायफळ पावडर, इलायची पावडर आणि सुंठ पावडर टाकायची बारीक कुटून. आणि माझं सगळं नॅचरलच राहतं. बाबा मी घरीच कुटून घेतले. काही काही लोकं पावडर आहे ती घेतात ना, सुंठ पावडर, इलायची पावडर आणि ते जायफळ पावडर अशी नाही टाकायची, रेडीमेड नाही टाकायची. आपलं किती केलं तर शेवटी ना घरचं व्यवस्थितच राहतं, ते करून घ्यायचं. पौष्टिक राहतं, शरीराला चांगलं राहतं, हानिकारक नाही राहत. आणि मी सर माझं नॅचरलच राहतं इथे व्हिडिओ, आणि मी सर गावठीचे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते.
हे अशा पोळ्या करून घ्या तुम्ही पण. आणि रेडीमेड इलायची पावडर वगैरे ते सुंठ पावडर वापर जाऊ नका, कारण माझ्या शॉपमुळं ना मला ते पण कळतं की लोकांना मला ना सुंठ पावडर हे रेडीमेड मागतात ना, म्हणून मग मी तुम्हाला सांगते. बघा ह्या अशा ना पोळ्या तुम्ही पण करा आणि मला सांगा कमेंटमध्ये कशा झाल्या कशा नाही. पण खायला एकदम चवदार झाल्या, खूप छान झाल्या पोळ्या, एकदम लुसलुशीत झाल्या. आणि मी लोखंडाच्या तव्यावरच करते ना म्हणून हां या अशा पोळ्या झाल्या बघा. मैत्रिणींनो मला कमेंटमध्ये कमेंट करा कशा पोळ्या झाल्या माझ्या, आवडल्या का नाही आवडल्या मला ते सांगा.